नवीन वर्षाच्या सुरुवातीला राज्यातील वातावरण बदलणार आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. तर आज एकतीस डिसेंबर आहे, त्या अगोदर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एकतीस डिसेंबरच्या रोजी एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती पोहोचलेला आहे. त्याच्याशी निगडीत चक्राकार वारे हे राजस्थानच्या आसपास पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे अरबी समुद्रातून या ठिकाणी बाष्पाचा पुरवठा होतोय आणि या चक्राकार वाऱ्यांमुळे हे ढग उंचच उंच वाढत आहेत आणि त्यामुळे राजस्थानच्या भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस हा सक्रिय झालेला आहे. हा पाऊस हळूहळू उत्तर भारतात पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशच्या काही भागांपर्यंत पोहोचणार आहे. तर हिमालयन क्षेत्रावरती पाऊस आणि बर्फवृष्टी देणार आहे. आणि राज्यात जर आपण पाहिलं तर काही प्रमाणामध्ये बाष्पयुक्त वारे हे पश्चिमेकडून येत आहेत किंवा हे थोडेसे उत्तरेकडून आल्यामुळे हे थोडेसे थंड सुद्धा आहेत. याचा परिणाम म्हणून कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार या मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा काही प्रमाणात धुके किंवा मग कमी उंचावरचे ढग हे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच दिवस जसा पुढे जाईल तसं जास्त ढगाळ वातावरण हे नंदुरबार, धुळे, नाशिकचे उत्तर पश्चिम भाग असेल, कसमादे पट्टा असेल, पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास पाहायला मिळतील. पण या ढगांपासून विशेष काय पाऊस होईल अशी शक्यता नाही. मात्र दिवसाचं तापमान या ठिकाणी कमी होताना दिसेल. सोबत रात्रीची सुद्धा थंडी जी टिकून राहील, इकडे कोकणाच्या भागांमध्ये थंडी टिकून राहील आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी थंडी ही टिकून राहिलेली पाहायला मिळेल. या उलट राज्याच्या इतर जे काही भाग असेल, मराठवाडा विभाग असेल, विदर्भाचे भाग असेल, या ठिकाणी हळूहळू थंडी ही उद्यापासून कमी होण्याची शक्यता आहे. हा बदल होतोय कारण दक्षिण पूर्वेकडचे वारे हे राज्याकडे हळूहळू सक्रिय होताना दिसत आहेत. तसेच एक दोन तारखेनंतर राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये हे वारे सक्रिय राहतील आणि त्यामुळे राज्यात पुढील दोन ते तीन दिवसात वातावरण बदल होऊन थंडी कमी होण्याची शक्यता आहे. पण तिथून पुढे जर उत्तरेकडचे थंड वारे राज्याकडे आले तर काही प्रमाणात थंडी येऊ शकते. पण सध्या तरी दक्षिण किंवा दक्षिण पूर्वेकडच्या वाऱ्यांचेच प्रवाह राज्यात वाहतील असा अंदाज दिसतोय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.